प्रेरणादायी व सोबत जीवन जगण्यासाठी आज मी तुम्हाला झिंग्यांची चटणी करून दाखवणार आहे. बघा, ही झिंगे आहे, त्याला काय काय साहित्य लागतं. हे झिंगे, एक कांदा कापून घेतला, एक टमाटर कापून घेतलं, हे टमाटर पण लागतं याला, आणि लसूण, चटणी म्हटलं म्हणजे लसणाची गरजच असते, आणि हिरवी मिरची, आणि शेवटी मग आपण काय टाकू, कोथिंबीर. तर हे एवढं साहित्य झिंग्याच्या चटणीला लागतं. हे आपल्या घरात असतं, कांदा, लसूण, मिरची, टमाटो, कोथिंबीर. झिंगे नसले तर आणावं लागतात. आता बघा ही किती चटपट होते झिंग्याची चटणी. मी तुम्हाला गॅस पेटवते आता. गॅस पेटवते. 2 पळ्या तेल टाकायचं. थोडं जास्त असलं तरी चालेल, चटणी आहे ती. हां, आता तेल टाकू द्यायचं थोडं. आणि मग तेल टाकलं थोडं, कांदा टाकायचा. कांदा चांगला होऊ द्यायचा असतो लाल. आता हे बाजूला ठेवायचं. कांदा झाला की कांद्याबरोबरच लसूण पण टाकायचा, म्हणजे तो सुंदर भाजला जातो. आता आपल्याला मिरची, आता चटणीला मिरची आपण कधी कधी हिरवी मिरचीची पण चटणी खातो, तर 4-5 मिरची अशा कापून घ्यायच्या आणि ते पण टाकायचं. आणि बघा आता तुमच्या समोरच हे असं खमंग वाजते, खूप होऊ द्यायचं याला. फुल गॅस करायचा. होऊ द्यायचा कांदा. कांदा चांगला असा लाल व्हायला पाहिजे, मिरची व्हायला पाहिजे, लसूण आणि मग असं करायचं, हलवायचं चांगलं होऊ द्यायचं. अगदी व्यवस्थित झालं म्हणजे ते बरं वाटतं. आता कांदा आणि ते झाल्यावर मग आपण टमाटर टाकायचं, हळूच हळूच टमाटर टाकायचं, थोडं होऊ द्यायचा कांदा.
असं थोडा लालसर होऊ द्यायचा कांदा. कांदा, लसूण, मिरची लालसर झाली की मग आपण टमाटर टाकू. छान लागते त्या याची झिंग्यांची चटणी. हिवाळ्याचे दिवस आहे, असं चटपटीत खायला किंवा मसाले भजी खायलाच आपल्याला आवडतं. अशा प्रकारे होऊ द्यायचं. तसंच आता ज्याला जास्त टमाटर लागत असेल, जास्त टाकलं तरी चालते, पण मी एकच टमाटर टाकते आहे. होऊ द्यायचं आता हे. ठीक आहे. झाकण ठेवायचं, लवकर होतं. बघा आता. झालं. होता होऊ द्यायचं. हे जर खमंग झालं तरच आपली चटणी खमंग लागते. हे चांगलं शिजू द्यायचं असतं, होऊ द्यायचं असतं. 5 मिनिट लागतात याला शिजू द्यायचं. बघा. कांदा कच्चा लागायला नको, मिरची कच्ची लागायला नको, टमाटा कच्चा लागायला नको आणि लसूण कच्चा लागायला नको. म्हणून आपल्याला असं थोडं आपोआपच ते बटाट्याच्या रसामध्ये वाफवलं जातं, ते छान होऊन जातं. बघा, छान होत आहे ना? होत आहे. हे बघा, असं होत आहे. अजून सुद्धा होऊ द्यायची मिरची.
बिलकुल सोपी असते, पण 10 मिनिटाची आपली भाजी असते, पण तोंडाला अशी चव पडते. टाकायला ठेवायचं झाकण, कच्चा आहे म्हणून, कारण ते असं लाल झालं आणि त्याच्यामध्ये मग हे झिंगे, एवढे झिंगे टाकायचे, एवढे झिंगे टाकायचे की आपली चटणी संपली. असं लागतंय आता ते खाली, म्हणून काय करायचं आपण आता झिंगे टाकायचे. लागायला लागलं म्हणजे ते झालं. म्हणजे तो जो कांदा लसणाचा मिरचीचा जो लगदा असतो तो असा एकजीव होतो. आणि मग तेव्हा कुठे आपण हे झिंगे सोडायचे, थोडक्यात आले बघा. कमी गॅस करायचा, फिरवायचा तर कमी गॅस करायचा. म्हणजे ते खाली लागत नाही, कमी गॅस करायचा. आपण झिंगे टाकले की गॅस कमी करायचा आणि मग त्याची इतकी चव काही वेगळीच लागते की खूप. बघा, आणि मग असे झालं, आता झालं आपली झिंग्यांची चटणी. कोथिंबीर असं कापून टाकून द्यायचं, कोथिंबीर ताजा ताजा टाकून द्यायचं. झाली आपली झिंग्यांची चटणी. सोपी आहे ना, कितीतरी पद्धत सोपी आहे. बघा, अगदी पद्धत सोपी, करायला सोपं, खायला चटपट. आणि शेवटी मग आपल्याला आता वाटत पाहता हे झिंगे जे असतात थोडे खारट असतात, म्हणून आपण काय करायचं की मीठ थोडं कमीच टाकायचं. हे जे मीठ असतं एवढं एवढं पडीनं टाकायचं, छोटा चमचा घेऊन.
हा छोटा चमचा आहे तो बघा. एवढं मग मीठ टाकलं तरी चालेल, कारण झिंगी ओरिजिनलच असे हे असतात खारट जरा, म्हणून असं अर्धा चमचा मीठ टाकायचं म्हणजे ते चव लागेल. ते बघा बघ, झाली आपली झिंग्यांची चटणी. आता मी तुम्हाला खायला ताट वाढते. ही बघा आता, ही सगळी एकजीव झाली. मी झाकण उघडलं, एकजीव झाली आहे, वास पण छान येतो आहे. आणि आता मी तुम्हाला खायलाच देते ना, हे घ्या, हे खायला घ्या. अशा प्रकारची ही झिंग्यांची चटणी तुम्ही जर खाल्ली तर इतकी मजा येईल हिवाळ्याची. आणि बघा तुम्हाला काय कांदा दिसतो का काही दिसतो? काही दिसत नाही. व्यवस्थित त्याचा असा एकजीव होतो आणि खायला इतकं रुचकर लागतं. तर अशा प्रकारे मी तुम्हाला आज झिंग्यांची चटणी करून दाखवली आहे. ताट पण वाढला, हे बघा, हे ताट घ्या. आणि ह्या पोळ्यासुद्धा माझ्याच हातच्या आहे आणि हे झिंग्याची चटणीसुद्धा माझ्याच हातची आहे, तुम्ही बघताच आहे. तर अशा प्रकारे ही झिंग्यांची चटणी मी बनवली आहे, तुम्ही अवश्य खा आणि त्याचा स्वाद घ्या. आता प्रेरणादायी व सुबह जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा, कारण ही माझी आरोग्यदायी पाककृती आहे. हिवाळ्याच्या दिवसात अशी जर झुणक्याची भाजी खाल्ली, ह्या माझ्याच हातच्या पोळ्या ह्या माझ्याच हातच्या पोळ्या, ह्या पोळ्यासुद्धा खाऊन पहा आणि याची चव काही वेगळीच असते. अशा प्रकारे ही झिंग्यांची चटणी मी आपणास करून दाखवली आहे आणि तुम्हीसुद्धा अशी झिंग्याची 10 मिनिट लागतात, अशी झिंग्यांची चटणी करा आणि हिवाळ्याच्या दिवसाची खूप मजा लुटा की तुम्ही असं चाटतच बसाल बोट. आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.